Vision builder and developer group, Siddhivinayak heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, सीसीटीव्ही कॅमेरे, one B H K, two B H K, three B H K उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क आठ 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 शून्य शून्य सहा शून्य आठ चार, आठ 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 पाच एक तीन दोन तीन तीन.
तर मंगेश रानवडे, शिवाजी थोरवे, तुकाराम सरक, प्रसाद सोनवणे या ठिकाणी आपांचा केक कापला जातोय. त्यांना ऐकू द्या थोडं, ऐकू द्या. आपा, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांचा वाढदिवस कळंबोली इथं आयोजित करण्यात आला होता. वाढदिवसाच्या निमित्तानं चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम आयोजित करून मनोरंजन करण्याचं काम शिवसेनेच्या वतीनं करण्यात आलं. खासदार बारणे यांच्या वाढदिवसानिमित्तानं माजी खासदार रामशेठ ठाकूर, शिवसेनेचे नेते अनिल पावसकर, शिवसेना जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे तसंच अनेक नेते उपस्थित होते. माजी खासदार रामशेठ ठाकूर यांनी श्रीरंग बारणे पुन्हा एकदा याच मतदारसंघात हॅट्रिक मारतील असं महत्त्वाचं विधान केलंय. लोकांच्या मनातील खासदार हे बारणे आहेत, त्यांचं आमचं घनिष्ठ नातं आहे, त्यामुळं बारणे पुन्हा एकदा लोकसभेत आपल्याला दिसतील असं मनोगतामध्ये रामशेठ ठाकूर यांनी व्यक्त केलंय. खासदार बारणे यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या प्रमाणात पनवेलकर, उरणकर उपस्थित होते. चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं पनवेलकर आणि कळंबोलीकरांची मनं कलाकारांनी जिंकली आणि मोठ्या संख्येनं प्रेक्षकही उपस्थित होते. त्यामुळं मावळमध्ये चला हवा येऊ द्या बारणेंची अशीच परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे.
लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून शिवसेना पनवेल शहर आणि डी डी एस आर group Rahul यांच्या माध्यमातून आजचा चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं तर तुम्ही सगळेजण कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित आहात. आदरणीय लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी मला शुभाशीर्वाद दिलेले आहेत. ते आत्ताच नाही तर दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या ॲडव्हान्समध्ये शुभाशीर्वाद दिलेले आहेत. त्यामुळे मला शंभर टक्के खात्री आहे की येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला रामशेठचे आशीर्वाद माझ्या पाठीमागे शंभर टक्के आहेत आणि ते राहतील. किरणजी पावसकर हे देखील शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत.
आमचे शेवाळे साहेब आणि त्यांची सगळी टीम, रामदास शेवाळे आणि सगळे शहर प्रमुख या ठिकाणी यांच्या वतीने देखील सन्मान केलेला आहे. सर्व कळंबोली आणि पनवेलकरांचं मनस्वी मी आभार व्यक्त करतो. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देशाच्या लोकसभेमध्ये भारतातून एकशे चाळीस कोटी जनतेतून पाचशे त्रेचाळीस खासदार निवडून जातात आणि त्या पाचशे त्रेचाळीस मध्ये तुमचा एक लोकप्रतिनिधी म्हणून देशाच्या संसदेमध्ये मला पाठवलं आणि काम करण्याची संधी मिळाली. आणि त्या संसदेमध्ये काम करत असताना त्या संसदेचा पीठासीन अधिकारी म्हणून बसण्याचे मान मिळाला आणि म्हणून तुमच्या पुढे नतमस्तक होतो. आपण दिलेलं प्रेम हे असंच राहू द्या. मी आपल्या आणि माझ्यामध्ये जास्त अंतर ठेवत नाही, कारण कार्यक्रम आपण पाहायला आला. पुन्हा एकदा सर्वांचं, खास करून रामशेठ ठाकूर आणि किरणजी पावसकर यांचं मनस्वी आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांना मनस्वी शुभेच्छा व्यक्त करून चला आवाज येऊ द्या याची संपूर्ण टीम या पनवेलच्या परिसरामध्ये आपल्या मनोरंजनासाठी आलेली, त्यांचं देखील मनस्वी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.